नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या बहिणींना माझ्या कोणीच नाही आहे, ज्या बहिणी निराधार आहेत, ज्या परित्यक्त्या आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही पण नाही आहेत, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी e K Y C second O T पीसाठी आपण काय पर्याय निवडायचा, सेकंड ओ टी पीसाठी आपण कोणाचा आधार नंबर द्यायचा, हे सर्व मी मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि आजच म्हणजे पाच नोव्हेंबरला संध्याकाळी आठ वाजता, आत्ताच म्हणजे थोड्या वेळापूर्वी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे आणि तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह पुरावा, साक्षी पुरावा दाखवत आहे. मी ज्या ई के ई सेवा केंद्रामध्ये मी फोन करून बोलले, त्यांनी काय सांगितलं हे मी तुम्हाला सर्व लाईव्ह माझं ऑडिओ क्लिप मी त्यामध्ये दाखवलेली आहे. तर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि तो सर्व मोठा व्हिडिओ लगेच बघा, तुम्हाला कळेल.